हे बघा, मस्त सकाळचं वातावरण आहे, 7:30 वाजलेत. चला बघूया आपण काय रेसिपी करताय. काय रेसिपी आज नवीन?
शुभ सकाळ सगळ्यांना.
शुभ सकाळ.
जर कोण हा व्हिडिओ संध्याकाळी पाहत असेल तर त्यांना शुभरात्री, आणि जर सकाळी पाहत असेल तर शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
<laughs> तर आज आपण दाखवणार आहे पटकन होणारा डोसा, किंवा तुम्ही त्याला आंबोळी सुद्धा म्हणू शकता. जर तुम्हाला खूपच गडबड असेल तर, जर तुमची पूर्वतयारी असेल तर तुमचा हा डोसा पटकन होणार आहे. त्याच्यासाठी पीठ सुद्धा भिजवण्याची, म्हणजे आदल्या दिवशी भिजवण्याची गरज सुद्धा नाहीये,
म्हणजे लगेच होऊन जाईल.
लगेच होणार आहे हा.
बर, चला.
तर चला बघूया आपण. तर चला आपण पटकन होणारा डोसा पाहूया. सर्वप्रथम आपल्याला घ्यायचं आहे, हे आहे ते तांदळाचं पीठ आहे. हे पीठ आहे ते तुम्हाला बाजारात सुद्धा आता सहज उपलब्ध होतं, किंवा जर तुम्हाला स्वतः बनवायचं असेल तर तांदूळ 1-2 तास भिजत घालायचे आणि नंतर सुकवून घ्यायचे आणि नंतर मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. बघा हे, मग हे तुमचं तांदळाचं पीठ तयार होणार आहे. हे घेतलेलं आहे 1 वाटी तांदळाचं पीठ. आता याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. हे मी एक मध्यम आकाराचं गाजर किसून घेतलेलं आहे, ते मिक्स करूया. नंतर 4 बारीक अशा हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. नंतर आपली आवडती कोथिंबीर. आता आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे चिमूटभर हिंग. चवीनुसार आपण मीठ मिक्स करून घेऊयात. आणि आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे थोडंसं लाल तिखट. याच्यामध्ये ज्या चिली फ्लेक्स मिळतात त्या सुद्धा वापरल्या तरी सुद्धा चालतील, त्यांनी सुद्धा खूप छान चव येते बरं का. आणि हे जे आहे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण घेतलेलं आहे 1 वाटी तांदळाचं पीठ, तर याला आपल्याला जवळजवळ 2.5 वाटी तरी पाणी लागणार आहे.
आणि या डोश्यामध्ये आपण गाजर वगैरे वापरलं आहे, त्याच्यामुळे हे खूप पौष्टिक सुद्धा आहे बरं का.
आता हे मिक्स करून घ्यायचं चांगलं.
हा, हे आता मिक्स करून घेऊयात आपण. आणि पाणी हे आहे ते एकदम नाही टाकायचं, म्हणजे लगेच थोडं थोडं आपल्याला मिक्स करायचं आहे, नाहीतर गुठळ्या होतात याच्या,
थोडं थोडं बरोबर, व्यवस्थित मिक्स नाही होणार ते.
नाही मिक्स होणार व्यवस्थित, म्हणून
थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घेऊया आपण. हे बघा, मी आता पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही या डोश्याचं बॅटर बनवायचं आहे.
पातळ झालंय ते,
हा, जास्त पण पातळ नाहीये, एकदम थोडस म्हणजे की आपले हा डोसे आपले कुरकुरीत झाले पाहिजे.
कुरकुरीत होण्यासाठी.
जास्त जर घट्ट ठेवलं तर ते लगेच असे पटकीना होणार नाहीयेत ते डोसे, थोडेसे कच्चे राहतील आतमध्ये, म्हणून थोडंसं पातळ करायचं आहे आपल्याला हे पीठ.
बरोबर बरोबर.
आता गॅसवरती मी तवा तापत ठेवलेला आहे. आपण मस्त असे डोसे करून घेऊयात.
स्वयंपाक वगैरे सगळा झालेला दिसतोय.
स्वयंपाक सगळा उरकलेला आहे, पटकीना मी उरकून घेतलाय कारण आपल्याला रेसिपी दाखवायची होती.
बरोबर
या रेसिपी बरोबर आपण कैरीचे पन्हे सुद्धा दाखवणार आहे, म्हणजे जे पारंपरिक पद्धतीने करतात तसे.
बरोबर, खूपच छान.
या पिठामध्ये तुम्ही दही किंवा ताक सुद्धा मिक्स करू शकता, म्हणजे अजून थोडीशी चांगली चव येईल. माझ्याकडे आता अवेलेबल नाहीये म्हणून मी काही मिक्स केलेलं नाही. जर
पण त्यांनी जास्त आंबट नाही ना होणार?
नाही नाही आंबट नाही होणार, पण चांगले लागतील, वेगळी चव येईल.
थोडीशी वेगळी चव येईल.
आता तव्याला आपण तेल किंवा तूप किंवा बटर या तिन्हीपैकी जे काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही लावून घ्या. मी आता तूप लावून घेतलेलं आहे. आता हे डोसे आहेत ते आपल्याला असे कडेने सोडायचे आहेत बघा. मध्ये पहिल्यांदा मध्ये बिलकुल टाकू नका, कारण की तवा मध्यभागी खूप गरम असतो.
साईडला थोडा कमी असतो
हा, साईडला थोडासा कमी असतो, म्हणून बाजूनीच हे डोसे सोडून घ्यायचे आहेत आपल्याला. हे असे तयार करून घ्यायचे.
आणि मध्ये जाड पण जास्त होणार नाही मग.
हो, आणि हा डोसा एकदम पौष्टिक आहे आणि कमी तेलामध्ये, महत्वाचं म्हणजे.
बरोबर. नाही, तू तर तूपच लावते त्यामुळे काय हेच नाही.
हा, थोडं थोडं तूप नाही, तेल सुद्धा जरी लावलं तरी सुद्धा खूप कमी लागणार आहे आपल्याला.
चालेल.
आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 2 ते 3 मिनिटं याला आपण चांगलं फ्राय होऊन द्यायचं आहे. थोडासा गॅस मध्यम ठेवायचा आहे. थोडंसं तूप टाकून घेऊया त्याच्यावरती, थोडंसं लाल तिखट, थोडंसं खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला याच्यावरती असं पसरून घ्यायचं आहे. खूप छान चव लागणार आहे बरं का याची. हे बघा आपला कसा कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे, मस्त असा डोसा तयार झालेला आहे.
एकदम मस्त.
आणि त्याच्यावरती हे ओलं खोबरं, असं गाजर वगैरे आहे, त्याच्यामुळं मस्त लागणार आहे बघा खायला.
खूपच छान.
आणि त्याच्यासोबत मी केलेली आहे पुदिना खोबऱ्याची चटणी,
चटणी सोबत तर खूपच छान लागेल.
मस्त खूप छान लागणार. आता हे बघा हा डोसा, मस्त असा डोसा
खूपच छान, मस्त एकदम.
छान वाटतोय ना,
एकदम खूपच छान. खोबऱ्याची नाही, पुदिन्याची.
म्हणजे खोबरं आणि पुदिना घातलेला आहे, मिक्स आहे.
मिक्स आहे हा.
हे बघा, हे तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत झालाय हा. हे बघा दिसतोय का हो काय?
खूपच मस्त,
हे बघा
एकदम कुरकुरीत आहे.
एकदम कुरकुरीत झालाय हा, मस्त असा कुरकुरीत झालाय.
बरोबर.
अशा प्रकारे तुम्ही डोसा बनवा आणि पटकीना खायला घ्या, म्हणजे जेव्हा तुम्हाला गडबड वगैरे असेल. आणि तुम्हाला आणखी दुसऱ्या कुठल्या जर भाज्या आवडत असतील त्या सुद्धा तुम्ही टाकल्या तरी सुद्धा चालणार आहेत.
बरोबर. आणि खूपच पौष्टिक होईल त्याने.
नक्कीच. राहिलेले डोसे मी करून घेते, नंतर मी दाखवणार आहे तुम्हाला कैरीचे पन्हे, पण पारंपरिक पद्धतीने.
पने. बर.
चला तर आता आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीचे कैरीचे पन्हे.
कैरीचे पन्हे.
हो, आणि काय आहे, आता उन्हाळा आलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये कैऱ्या भरपूर उपलब्ध आहेत.
बरोबर.
याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आपण पाहूयात. चला, याच्यासाठी मी 2 तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. या मी कुकरला चांगल्या उकडून घेतलेल्या आहेत. जवळजवळ एक 2 शिट्ट्या मध्यम आचेवर करून घेतलेल्या आहेत. बघा, कैऱ्या घेताना तुम्ही एकदम कडक कैऱ्या घ्या, अशा मऊ झालेल्या कैऱ्या घेऊ नका, कारण काय होतं त्याच्यामुळे चांगला गर असा शिजला पण जात नाही आणि त्याच्यावरची अशी साल सुद्धा व्यवस्थित सुटणार नाही. ह्या मी कैऱ्या आहेत त्या अशा कडक कैऱ्या घेतल्या होत्या. उकडल्यानंतर हे बघा कशी साल त्याची एकदम पूर्ण अशी बाजूला निघते आहे.
बटाट्यासारखी साल निघते त्याची.
हो, आता आपण काय करणार आहोत, या ज्या कैऱ्या आहेत याची साल काढून घ्यायची आहे. याची अशी साल काढून घ्यायची आणि त्याचा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला.
साल लगेच निघाली.
हो, लगेच निघते, त्याच्यासाठीच आपण कडक कैऱ्या घ्यायच्या आहेत. आणि हा असा गर काढून घ्यायचा आहे.
हे बघा, जवळजवळ एक वाटीभर असा गर निघालेला आहे 2 कैऱ्यांचा. आता आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे एक वाटीभर आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे.
साखर पण टाकू शकतो.
हा, साखर पण टाकू शकतो, पण पारंपरिक पद्धतीने म्हणून मी गूळ टाकलेला आहे, कारण तो पौष्टिक आहे.
गूळ, बरोबर,
आणि ही जी मी घेतलेली आहे तोतापुरी कैरी घेतलेली आहे, त्याच्यामुळे जास्त आंबट नाही. जर जास्त आंबट असेल तर तुम्हाला गुळाचं प्रमाण आहे ते दुप्पट करावं लागणार आहे.
वाढवावं लागेल.
बरोबर. आता हा थोडासा मिक्स करून घेते मी. याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे हे वेलची पूड. जवळजवळ एक चमचाभर मी वेलची पूड घेतलेली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. तुम्ही पाहिजे तर ते काळं मीठ येतं ना, सैंधव मीठ म्हणतात त्याला, हा ते सुद्धा टाकलं तरी सुद्धा चालतं याच्यामध्ये.
सैंधव मीठ. आता हे मिक्स करून घ्यायचं.
हा, मिक्स करून थोडंसं घेऊया आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला.
ओके, चला आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, हे आपलं मिक्सरला वाटून झालंय, मस्त एकदम बारीक झालेलं दिसतोय.
हे बघा, आपलं चांगलं मिश्रण झालेलं आहे हे.
चांगलं एकदम मस्त झालेलं आहे.
आता आपण बनवणार आहोत मस्त असे कैरीचे पन्हे याच्यापासून. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे ते मी दाखवणार आहे. हे बघा, हे मी बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत. एक 2 ते 4 तुकडे घ्या, तुम्हाला जेवढं थंड आवडत असेल तेवढं. नंतर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे हा जो आपण गर वाटून घेतलेला आहे मिक्सरला, जवळजवळ एक 4 चमचे घ्यायचा आहे आपल्याला. छोटे चमचे असतील तर 4 घ्या, मोठे असतील तर 2 पुरेसे होतील. आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मिक्स करायचं आहे हे केसर. केसरनी खूप छान रंग सुद्धा येणार आहे याला.
आणि एका ग्लासमध्ये मी थोडीशी जिरेपूड टाकणार आहे. काय होतं, जिऱ्याने सुद्धा खूप थंडावा मिळतो आपल्या शरीराला, म्हणून थोडीशी जिरेपूड. आणि एकामध्ये मी जिरेपूड मिक्स नाही केलेली. अशा पद्धतीने सुद्धा म्हणजे जिरेपूड मिक्स करून किंवा जिरेपूड न मिक्स करता सुद्धा तुम्ही हा म्हणजे करू शकता, दोन्ही पद्धतीने करू शकता.
दोन्ही पद्धतीने करू शकता.
आता याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे हे थंड पाणी. आणि हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. जिरे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहेत आणि उन्हाळ्यामध्ये थोडीशी उष्णता वाढलेली असते, त्याच्यामुळे जिऱ्यामुळे आपल्या शरीराला थोडासा थंडावा मिळतो, म्हणून जिरेपूड मिक्स करायची. ज्यांना आवडत नसेल जिरेपूड त्यांनी नका मिक्स करू, तरी सुद्धा चालणार आहे.
न टाकता केलं तरी चालेल,
तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर अजून थोडासा तुम्ही हा पल्प जो आपण तयार केलेला आहे, जो गर आहे, तो आणखी थोडासा मिक्स केला तरी सुद्धा चालेल याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आपण साखर टाकलेली नाही.
बरोबर.
आता थोडासा आपण याच्यावरती पुदिना मिक्स करूया. हे बघा, थोडासा पुदिना.
खूप छान दिसते, मस्त
मस्त ना, असा पुदिना. आणि हे आपले तयार झाले मस्त असे कैरीचे पन्हे.
कैरीचे पन्हे.
बघा किती छान वाटतंय ना, दोनच मिनिटं.
खूपच छान, मस्त.
रंग पण एकदम सुंदर आलाय बघा, कसे वाटतात हे?
खूप छान. खूप छान, मस्त एकदम कैरीचे पन्हे.
दुपारच्या वेळेत नक्की तुम्ही हे म्हणजे सरबत वगैरे घेण्यापेक्षा ना कैरीचे पन्हे प्या, खूपच छान आहे.
खूपच छान आहे.
कारण की याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे
बरंच काय काय टाकलेलं आहे.
बरंच नाही हो, गुळ टाकलेला आहे.
बरोबर, म्हणजे साखर नाहीये,
साखर नाहीये याच्यामध्ये आणि ते आपल्या शरीरासाठी चांगलं आहे.
बरोबर.
अशा पद्धतीने आपले कैरीचे पन्हे आणि मस्त असा झटपट होणारा डोसा मी तुम्हाला करून दाखवलेला आहे. तर या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हो, मस्त खा
आणि स्वस्त रहा.
चला तर मग आता आपण नाश्ता पण करूया आणि हे कैरीचे पन्हे आपण आपल्या डब्याला घेऊन जाऊया दुपारी पिण्यासाठी.
बरोबर.
चहा घेतो ना आता करायला टाइम नाही मला.
नको.
हाय की मी नंतर पी त्याला काय. बाबा तुम्हाला चहा देऊ ना? आणि हे दुपारी प्या, हे ठेवतो फ्रीज मध्ये. हा हा ना, बाय करा बाय.
संपलंय सगळं.